नमस्कार मित्रांनो, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, भाजपला सर्वात मोठा धक्का, पंकजा मुंडे भाजप सोडणार, स्वतः केला खुलासा. तर यावेळेस पंकजा मुंडे काय बोललेत पाहूया.
काल निर्णय झाला, मी म्हणलं पण आता समाजात झालेली ही परिस्थिती, लोकांच्या मनात निर्माण झालेले असंख्य प्रश्नचिन्ह, मला फेटा घालायची इच्छा होत नाही, मला फेटा घालायची इच्छा होत नाही. फेटा घालायला लागणारा जो स्वाभिमान माझ्यामध्ये असेल, पण माझ्या मनातली चिंता जोपर्यंत संपत नाही, समाजात उभा राहिलेल्या राजकारणाच्या हेतूनी बांधलेल्या भिंती जोपर्यंत आपण पाडत नाही, तोपर्यंत तो फेटा घालण्याची माझ्या मनामध्ये इच्छा होणार नाही. फेटा घालू जेव्हा महाराष्ट्रामध्ये आपल्याला ते चित्र दिसेल की एका गावामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक सुखाने नांदत असतील. जेव्हा अहो लहान लेकरं आज बालवाडीत जाणारे, शाळेत जाणारे लेकरं विचार जाती माहिती, आम्हाला 12वीच्या परीक्षेच्या फॉर्म भरेपर्यंत जात माहित नव्हती, काय असती जात माहित नव्हती. पण आता जाती पातीचं मूळ ते अगदी खान लेकरांमध्ये झालेले लहान लहान, ते आमचं नाही ते तुमचं. आपण तर मोठे महापुरुष सुद्धा वाटून टाकले, हे छत्रपती यांचे, ते ज्योतिबा त्यांचे, त्या अहिल्यादेवी त्यांच्या, नाही, हे आपल्या अपेक्षित नाही महापुरुषांना. आणि त्याच्यामुळे हे करायचंय. मीराबाई, मला वाटतं राधाताई स्त्री असण्याचं आणि सुजाताताई तुम्ही सगळे इथे उपस्थित, स्त्री असण्याचा एक वेगळा फायदा असतो, स्त्री मुख्य पदावर असण्याचा एक वेगळा फायदा असतो समाजाला. कारण स्त्री ही समर्पित असते, प्रामाणिक असते, तिचं मन कधी बदलत नाही. एकदा घातलं की 7 जन्म ती बदलत नाही. माणसं बदलतात. आता बघा इकडे मी म्हणलं माणसं इकडे तिकडे फिरत होते, पुन्हा आले इकडे बसले, बायका बिचारा हल्ले नाही. त्यामुळे स्त्री ही प्रामाणिक असते, तिच्या दिलेल्या कर्तव्याशी, तिला दिलेल्या भूमिकेशी आणि तिने दिलेल्या शब्दाशी ती कधीही प्रामाणिक राहते. मी स्त्री अधिकारांवर खूप काम केलं. फार पटकन दिलेला शब्द पूर्ण करतात आणि शब्द दिलेला मोडत नाही. आई साहेबांनी मला शब्द दिलाय की असंच प्रेम राहील गडाचं. आई साहेब तुम्हाला पद मिळालंय भारतीय जनता पार्टीचं, <laughs> म्हणजे काय, आध्यात्मिक आघाडीचं प्रमुख. आमच्या जिल्ह्यासारखे गड कुठंच नाही हो. जे आमचं भगवानगड जरी पलीकडे असला तरी जिल्ह्याचं वेशच आहे. पुन्हा आमचा गहिनाथ गड आहे, हेच राहिलं होतं महासंगवी गड, इथं पद आले आता. त्यामुळे आमच्या जिल्ह्यासारखे गड कुठंच नाही. याचं आकर्षण केवढं आहे, एवढं आकर्षण पूर्वीच्या काळामध्ये जेव्हा युद्ध व्हायचे ना, तेव्हा जर लक्ष दिलेलं असतं तर या गडांवर सुद्धा सर करायला आले असते योद्धे. अशी परिस्थिती. ह्या गडांचं महात्म्य फार मोठं आहे, ते पूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पसरलेलं आहे. या गडांच्या मंचावर कोणी आलं तरी पण या लोकांच्या हृदयामध्ये काय चित्र आहे, ह्या दोघांमध्ये कधी तफावत असेल तर त्याला काही उपयोगच नाही. त्या महासांगवी गडाला पालकमंत्री झाल्यावर मी आलते ना माईसाहेब, तेवढंच होतं ते, बरोबर.
हे मागचं काहीच नव्हतं. माझं योगदान फुलना फुलाची पाकळी देण्याचा प्रयत्न केला. भरपूर हे म्हणणं बरोबर नाही का आईसाहेबांसमोर असं बोलणं. मी गहिनीनाथ गडाला पण पहिल्यांदा 25 कोटीचा सुरेश धसांनी भाषणात सांगितलं वाटतं त्या दिवशी, तेव्हा दिलं, तेव्हा मी ते 2.5 कोटी रुपये खर्च केले नाही लवकर, म्हणून पुढचं झालं नाही काम. आणि आता तर मी तर सावरगावला भगवान भक्तीगडच बनवलाय. परत जीवनात मला काही मिळालं पद तर देशातून लोक येतील असा गड तो निर्माण करावा अशी माझी इच्छा. पण हे गड राजकारणाचे फड बनू नये हे सुद्धा माझा निश्चय आहे, हे मी तुम्हाला सांगते. या गडाच्या मंचावर जाताना मनामध्ये पाप आणि मनामध्ये लोकांच्या बाबतीत आम्हाला काहीतरी राजकारण करायचंय असं समजून या गडावर कोणी नाही यावं अशा पद्धतीने आपल्याला हे गड निर्माण करायचे. गड तिथंच असतो जिथे लोक असतात, गड तिथंच असतो जिथे लोकांचे आशीर्वाद असतात. आईसाहेब, तुम्ही दिलेला शब्द तुम्ही पाळताय कारण तुम्ही एक स्त्री आहात आणि स्त्री एकदा तोंडातून निघालेला शब्द कधीही कमी पडू देत नाही, खाली पडू देत नाही. हे नातं आपलं असंच राहावं. कारण कधी कधी आनंदात, मंत्रिपदात, सुखात मुंडे साहेब असताना नातं जमलं नसलं तेवढंच आता आत्ता जमत असतं दुखात, वेदनेत का संघर्षात. मी आईसाहेबांना पहिल्यांदा बघितलं, म्हणजे लहान पोरगी कशी कोण, मला म्हणजे माफ करा आईसाहेब, मला काय माहिती मठाधिपती आहे. म्हणजे एवढी छान पोरगी एवढं काय लावून आले, टिक्का बिक्का कीर्तन करायला, असं वाटलं मला बरं का. माझे काय माझ्याच वयाच्या मागे पुढेच असतील ना, काय फार काय लहान दिसत असतील बाबा, माहित नाही माझ्या वयात. पण मी म्हणले एवढं लहान, बघा ना, या गडावर बसणं काही सोपं नाही, हे अनुष्ठान जगणं काही सोपं नाही, आजूबाजूला पुन्हा हे सगळे गरजे सानप पुन्हा काही एवढं सोपं नाही. पुन्हा सगळ्यांचं मन राखा, आजबे काकांचं राखा, धोंडे साहेबांचं राखा, सुरेश धसांचं, सगळ्यांचा मान राखा. हे सगळं करताना तोंडावर खडीसाखर ठेवून मनामध्ये चांगले भाव ठेवून करणं काही सोपं नाही. आणि जे सोपं नाही तेच स्त्री करू शकते. अवघड काय हो, आपल्या बापाला एका क्षणात सोडून दुसऱ्या घराची होऊन जाते. आपण कितीतरी तास कळा देऊन जे लेकरू जन्माला घालतो, एका मिनिटात त्याला दुसऱ्याचं नाव देतो की हो, आपण आपलं नाव सुद्धा ठेवत नाही. स्त्रीच करू शकते हे सगळं, स्त्री करू शकते ते. आपल्या लेकराला जखम झाली तर त्याच्या आधी आपल्या डोळ्यात पाणी स्त्रीच आणू शकते. स्त्रीच आहे जिला शिवाला सुद्धा जर शक्ती नसेल तर तो शव आहे, ही स्त्रीच आहे. मला वाटतं की आत्ताच्या परिस्थितीतून राजकारणाच्या असेल, समाजकारणाच्या असेल, या परिस्थितीतून बाहेर काढणारी, उद्धार करणारी जर कोणी असेल तर महाराष्ट्राचा इतिहास लिहून ठेवा, ती एक स्त्रीच असेल असा मला विश्वास. ती कोणी असेल पण ती एक स्त्री असेल असा मला विश्वास आहे. आणि त्यामुळे आईसाहेबांच्याकडून प्रेरणा घेऊन जात आहे, तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन जात आहे. दरवेळी मी इथे येते, दरवेळी तुम्ही सांगता ताई पुढच्या वेळी तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा, मला असं बघायला आवडेल, तसं बघायला आवडेल. मी एक सांगते, आज मी पुढच्या वर्षी येईन या गडावर, तेव्हा मला काय बघायला आवडेल सांगा बरं.
तुम्हाला काय बघायला आवडेल? लीडर तर आहेच. मला तुमच्या डोळ्यामध्ये हे प्रेम, हा आशीर्वाद आणि तुमच्या हातात ते फुल, मुठभर फुल आहेत ना, मला वर्षभर पुरतात, वर्षभर हे बघायला आवडेल. बाकी काही नाही. मला काही हो, मी तिकडे जगाचे कुणी हो, पण तुमच्या डोळ्यातलं प्रेम आटलं नाही पाहिजे.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.